राज्य शासनानं महिलांना बसमधून प्रवास सवलत लागू केल्याने महिलांची ST महामंडळाच्या बसेसना पसंती वाढू लागली आहे. मात्र त्यांचा हा प्रवास सुरक्षित आहे का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. रत्नागिरी बस स्टँडवरील गर्दीचा फायदा उचलून महिलेचे दागिने आणि रक्कम चोरल्याच्या घटना गेले काही दिवस घडत होत्या. त्यामुळे बस प्रवास सुरक्षित आहे का, असं विचारलं जात होतं. मात्र रत्नागिरी पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं महिला प्रवाशांना दिलासा दिला असून दागिने चोरणाऱ्या सराईत महिलेला जेरबंद केलंय. 5 फेब्रुवारी 2024 रोजी रत्नागिरी बस स्टँड येथे बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं पर्समधील दागिने आणि रोख रक्कम चोरल्यावरून रत्नागिरी शहर पोलीस स्थानकामध्ये भारतीय दंडविधान कायदा कलम 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन परबकर यांनी तत्काळ या गुन्ह्यांची दखल घेऊन एक पथक तयार केलं आणि तपासाला सुरुवात केली होती. यावेळी या चोरीमागे रत्नागिरीसह कोल्हापूर, सांगलीसारख्या विविध बस स्थानकांवर फिरत चोरी करणाऱ्या महिला आरोपीचा समावेश असल्याचं निष्पन्न झालं. ही महिला आरोपी अनघा अनंत जोशी हिचा हात असल्याचं स्पष्ट झालं. ही खबर पक्की झाल्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं महिला संशयित आरोपी अनघा अनंत जोशी वय 63, राहणार बसेरा, शिवाजीनगर, रत्नागिरी, सध्या राहणार जंगली महाराज रोड, शिवाजीनगर, पुणे हिला 10 फेब्रुवारी 2024 रोजी ताब्यात घेतलंय. तिच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेला एकूण 45,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अनघा अनंत जोशी ही रेकॉर्डवरील सराईत महिला आरोपी असून तिच्यावर रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, पनवेल या जिल्ह्यामध्ये तब्बल 12 गुन्हे दाखल आहेत. तिच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Akash Salunkhe, police head constable Vijay Ambekar, महिला police head constable Vaishnavi Yadav, police constable Atul Kamble यांच्या पथकानं केली. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.